सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. शासन मान्य देशी दारू विक्रेते यांचा व्यवसाय सुरळीत चालू देण्यासाठी व त्यांचे बियर बार परमिट रूमवर कायदेशीर कार्यवाही न करण्याच्या मोबदल्यात श्रीरामपूर राज्य उत्पादन शुल्क भरारी पथकाचे सहाय्यक दुय्यम निरीक्षक खलील खुर्शीद शेख, वय वर्ष चाळीस, राहणार खडकी रोड, चर्चच्या समोर, कोपरगाव याला अकरा हजार रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडला आहे. नाशिक लाचलुचपत विभागाच्या police निरीक्षक श्रीमती गायत्री मधुकर जाधव व त्यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे. याबाबतची पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की यातील तक्रारदार वय पंचवीस वर्षे हे शासनमान्य देशी दारू विक्रेते असून त्यांचा व्यवसाय सुरळीत चालू देण्यासाठी व त्यांचे बियर बार परमिट रूमवर कायदेशीर कार्यवाही न करण्याच्या मोबदल्यात खलील खुर्शीद शेख, सहाय्यक दुय्यम निरीक्षक कोपरगाव यांनी पंचासमक्ष अकरा हजार रुपयांची मागणी करून लाच घेताना तुळसकर निवास शेजारी शिंगणापूर येथे ही कारवाई करण्यात आली असल्याची माहिती श्रीमती गायत्री जाधव यांनी दिली आहे. याबाबत खलील शेख विरोधात कोपरगाव शहर police ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आला आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या नाशिक विभागाच्या police अधीक्षक श्रीमती शर्मिष्ठा घारगे वालावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक व तपास अधिकारी श्रीमती गायत्री जाधव तसेच सापळा पथकातील police हवालदार संदीप वनवे, police हवालदार ज्योती शार्दूल यांनी ही कारवाई केली आहे. Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon.